नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज तारीख आहे सोळा जुलै दोन हजार चोवीस. आपण ही गवतासाठी काय केलं होतं मित्रांनो, ग्लायफोसेट चा स्प्रे केला होता. तुम्हाला म्हटलं होतं काहीतरी उपाययोजना करीन, पण फवारणारानं काही व्यवस्थित फवारणार नुसत्या कडाच तेवढ्या व्यवस्थित फवारलेले आहेत, आतमध्ये कुठंच काही इफेक्ट दिसत नाही. असो, तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो आता जा सफरचंदच्या झाडाला जुलै महिन्यामध्ये सुद्धा हो का कशी फळं पिकलेली आहेत. साईज जास्त नाही धरणार बरं का. हो, या पद्धतीनं असे झुमके लागतात बरं का मित्रांनो. हो, कसे आहेत, पाच फळांचा हा झुमका आहे. त्याच पद्धतीनं हो ह्या ठिकाणी पहा, साईज खूप लहान आहे बरं का मित्रांनो. खजूर एवढी साईज आहे, म्हणजे ही वेळ सोडून आलेली फळं आहेत. चालूच आहेत आपले प्रयत्न. बघा ह्या ठिकाणी पण पहा हा मित्रांनो, ह्या ठिकाणी पण पहा किती लागलेले आहेत. हे चार तीन सात, इकडे एक दोन तीन चार सात सात आठ आहेत. ह्या ठिकाणी पण पहा, या पद्धतीने झुमके लागतात मित्रांनो. साईज अजून तर काय अशी म्हणावीशी नाही, आणखी किती वेळ घेईल हे बी सांगू शकत नाही. परंतु आपण सफरचंद लावण्याचा प्रयत्न म्हणजे विचार करत असाल तर माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही थोडीशी कमी झाडं ट्रायल बेसिससाठी लावा, जास्त लावू नका. कमर्शियल अजून मार्केटला कोणाचं गेलेलं नाही, ह्याच्यावरती फक्त सध्या प्रयोग चालू आहेत, त्यामुळं तुम्ही जास्त ही करू नका. जास्त खर्च करून दोन दोन तीन तीन एकराच्या बागा करू नका. तुम्ही सुरुवातीला ट्रायल बेसिसला एखाद दुसरं झाड तुम्ही तुमच्या दारामध्ये लावा. हे खूप पीक सेन्सिटिव्ह आहे. आणखी आपलीकडं ह्याची फळं कशी येतील, म्हणजे साईज अजून कितपत धरू शकेल हे काय सांगणं अजून आपण सांगू शकत नाही जास्त. तर तुम्ही ट्रायल बेसिससाठीच फक्त झाडं लावा, जास्त लावण्याच्या भानगडीत पडू नका.
कसं असते, प्रयोग प्रयोगच असतात. प्रयोगामध्ये स यश येण्यासाठी भरपूर कालावधी जातो मित्रांनो आणि ते काय कुठलीही गोष्ट काय लगे लगे साध्य होत नसते आणि ह्याच्यासाठी भरपूर वेळ जातो. आता जवळजवळ माझा ही तीन वर्षांचा कालावधी गेलेला आहे, हे चौथं वर्ष सुरू आहे. काही ठिकाणी या बागा काढून टाकलेल्या आहे, दोन दोन तीन तीन एकर केलेल्या. हे फक्त आपल्या दहा गुंठ्यामध्ये आहे आणि आपण पाहूयात शेवटपर्यंत काय रिझल्ट येते, म्हणजे जेणेकरून आपण पुढं भविष्यात लावावं का न लावावं ह्याचा विचार करू. पण तत्पूर्वी आपण जास्त प्रमाणात लावू नका, ही माझ्या शेतकरी मित्रांना विनंती आहे. कसं असतंय, सुरुवातीला एखाद्या झाडावर चार फळं दिसली म्हणजे लगेच आपण ते होतंय सक्सेस असं म्हणायचं नाही. ते खाण्यासाठी शक्य आहे, ठीक आहे, परंतु कमर्शियल लागवड म्हणून जर याच्याकडे पाहिलं तर अजून तितपत आपल्याला यश आलेलं नाही. तर आपले प्रयत्न चालू राहतील, काय नवीन करता येईल का यामध्ये अजून, आणि नंतर मी तुम्हाला सांगेल की बाबा हे सक्सेस होतं. सक्सेस आता सक्सेस म्हणजे काय हो, फळं लागली म्हणजे झालंच, परंतु मार्केटच्या हिशोबाने होतंय का हा महत्त्वाचा भाग आहे का, तर त्यातून आपल्याला चलन चाललं पाहिजे. तर पाहूयात मित्रांनो, अजून एक दोन वर्ष प्रयत्न करूयात, काय यश येतंय का ते पाहूया आणि मग आपण डिक्लेअर करूया. तर चला मित्रांनो, तोपर्यंत आपल्या शेतातले इतर फळबाग असतील त्याची काळजी घ्या. पावसाळ्याचे दिवस आहेत, पाणी साठणार नाही. बुडातून वेगवेगळ्या बुरशीनाशक देत चला, जेणेकरून झाडाचं आयुष्य चांगलं राहील. तर चला मित्रांनो, परत भेटू एका नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. आपला शेतकरी मित्र Dhananjay Shelake. धन्यवाद.